नमस्कार मंडळी, सावल्याची सावली या मालिकेत आज जे काही झालं तो एपिसोड या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवायचा मी प्रयत्न करत आहे. त्यामध्ये पहिल्यांदा सावली सारंगने दिलेला जो काही नेकलेस आहे, गोल्डचा नेकलेस, तो ओपन करून बघत असते. त्यानंतर ती विचारते की हा नेकलेस ठेवायचा कुठे आणि ठेवायचा तर सेफ कुठे ठेवायचा. त्यासाठी सारंग तिच्यासमोर एक तिजोरी ठेवतो. ती गोदरेजची तिजोरी असते. ॲक्च्युली ही एक ॲडव्हर्टाइजमेंट आहे जी त्याच्यामध्ये केली गेलेली आहे. त्यानंतर तिलोत्तमा आहे ती देवाभाऊला फोन लावते आणि त्याला विचारते की जो काही सारंगवर झालेला हल्ला आहे तो कशामुळे झाला, कसा झाला आणि त्यावेळेला राजकुमार तिथे कसा काय त्याला वाचवायला हजर होता, हे सर्व काही डिटेल देवाभाऊसोबत ती शेअर करते त्याला त्याच्याबद्दल. त्याचप्रमाणे तिलोत्तमा देवाभाऊला विचारते की या सर्वाचा तपास करून घ्या, दरवेळेला राजकुमारच कसं वाचवायला येऊ शकतो आणि सारंगवरच कसे कसे पुन्हा हल्ले होतात, या सगळ्याचा पुन्हा पुन्हा तपास करा. तेव्हा देवाभाऊ असं म्हणतो की एक जरी त्यातला आरोपी सापडला तरीही पूर्ण गोष्टीची शहानिशा होऊन जाईल, पण एक तरी सापडायला पाहिजे, असं बोलून देवाभाऊ फोन ठेवून देतो. त्यानंतर तिलोत्तमा आणि त्यांच्या मिस्टरांमधील जे डिस्कशन आहे ते सुरू होतं. त्यामध्ये ते म्हणतात की राजकुमार जो आहे तो सुधारलेला आहे, त्यांनी आता सर्वांना वाचवण्यासाठी, फॅमिलीसाठी कष्ट करण्यासाठी खूप काही केलेलं आहे, तर आपण त्याच्या सुधारण्यावर लक्ष ठेवूया. तर राजकुमार जो आहे आता सुधारलेला आहे, त्याने सावली आणि सारंग दोघांचाही जीव वाचवलेला आहे. त्यामुळे त्याच्या जीवाला जी काही दुखापत झाली आहे ती आपण सर्वांनी बघितलेलीच आहे. तरीही तिलोत्तमा तुला या गोष्टीवर अजून का भरोसा होत नाही आहे, का विश्वास पटत नाही आहे, असा सवाल चंद्रकांत तिलोत्तमाला करतो. तिलोत्तमा म्हणते की तुम्ही त्या नजरेने राजकुमारकडे बघता आहात की तो तुमचा मुलगा आहे, पण माझा बघण्याचा दृष्टिकोन हा थोडा वेगळा आहे, मी त्याच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनाने बघते, हे तुम्ही लक्षात घ्या. एवढं सगळं खोटं कसं काय असू शकतं ह्याचा प्रश्न मलासुद्धा पडलेला आहे. ज्या मुलाने आपला सतत विश्वासघात केला आहे, आपला विश्वास तोडत गेला, त्याच्यावर तुम्ही एवढा पटकन कसा का विश्वास ठेवू शकता? भलेही तो तुमचा मुलगा असला तरी पण त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकत नाही, असं तिलोत्तमा चंद्रकांतला सांगत असते. तिलोत्तमा म्हणते की जेव्हापर्यंत ते गुंड सापडत नाही आणि राजकुमारने केलेल्या गुन्ह्याची किंवा राजकुमारने सावरण्याची जी काही प्रोसेस केली त्या प्रोसेसची शहानिशा होत नाही तेव्हापर्यंत राजकुमारला मी माझा मुलगा म्हणून या घरात ॲक्सेप्ट करणार नाही, असं तिलोत्तमा चंद्रकांतला सांगत असते. आता तिलोत्तमा मंदिरात येते, तिथे तिला अमृता भेटते. तर ती अमृताला विचारते की तुला जी मी एक गोष्ट सांगितली त्याचा तू विचार केला आहेस का?
तिलोत्तमा म्हणते, अमृता, घरात वेगवेगळ्या घडामोडी चालू आहेत, त्यामुळे तू पाठचं सगळं काही आहे ते विसरली गेलेली आहेस. त्यानंतर अमृता थोडी चालत चालत पुढे जाते तर तिला तिलोत्तमा थांबवून म्हणते, अगं मी तुझ्याशी बोलते, माझ्याशी काहीतरी बोल, मला उत्तर दे. तेव्हा अमृता तिलोत्तमाला म्हणते की आई, मला हे लग्न नाही करायचं. हे ऐकून तिलोत्तमाला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतरचा सीन आहे ऐश्वर्याचा. ऐश्वर्या नीलला असं म्हणते की तुझ्या मनासारखं झालेलं आहे असं टोमण्यात म्हणते. तेव्हा नील म्हणतो की टोमणे मारायचा काही संबंध नाही आहे तुझा. ऐश्वर्या नीलला म्हणते की जेव्हा राजकुमार दादा घरात नव्हता तेव्हा तुझ्याकडे खूप चांगली संधी चालून आलेली होती. त्यावेळा त्या संधीचा तू चांगला उपयोग करायला हवा होतास. तुझं महत्त्व घरात आणि ऑफिसमध्ये दोन्ही ठिकाणी वाढवून दाखवायला हवं होतंस. ऐश्वर्या नीलला म्हणते, नील मेहेंदळे, तुम्हाला कळतंय का, राजकुमार घरात आल्यामुळे तुमचं महत्त्व आता खूप काही वाढलेलं नाही आहे, उलट ते कमीच झालेलं आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर तिलोत्तमा अमृताला म्हणते की तुझा जुना नवरा जो आहे तो घरी आला असल्यामुळे तू तुझ्या नवीन लग्नाचा विचार आहे तो बदलला आहेस का? तेव्हा अमृता म्हणते की मला आत्ताच दुसरं लग्न काही करायचं नाही आहे, मला थोडा वेळ हवा आहे. तिलोत्तमा अमृताला म्हणते की तुझा नवरा जो आहे तो परत आलेला आहे, पण त्याच्या या वागण्याला तू भुलून जाऊ नकोस. तो कसा आहे ते मला माहिती आहे. हे सर्व अळवावरचं पाणी आहे, फक्त एक नाटक म्हणून तो सर्व काही करतोय असं मला वाटतंय. तिलोत्तमा अमृताला म्हणते की तू राजकुमारवर आता अजिबात विसंबून राहू नकोस. त्याच वेळा अमृता तिलोत्तमाला सांगते की मी त्याच्यावर अजिबात विसंबून राहिलेली नाही आहे आणि विसंबून मी राहणारही नाही आणि त्यांचा अजून मी स्वीकारही केलेला नाही आहे माझ्या आयुष्यात. तर अमृता म्हणते, मला थोडा वेळ हवा आहे आणि मलाही सध्या लग्न करायचं नाही आहे, मला थोडा आयुष्यात वेळ हवा आहे जेणेकरून मी माझ्या आयुष्यात पुढचा विचार करू शकेन. त्यानंतर नील आणि ऐश्वर्याचा सीन सुरू होतो. त्यामध्ये नील ऐश्वर्याला म्हणतो की राजकुमार दादा जो परत आलाय घरामध्ये तो आता बिझनेस सांभाळेल, पुन्हा सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष घालायला सुरुवात करेल आणि तुला मुंगीसारखी बाहेर उचलून फेकून देईल, अशी भीती वाटते का ऐश्वर्या तुला? असा उलटा क्वेश्चन नील ऐश्वर्याला करतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, अरे नील, तुला तर काहीच कळत नाही, तू तर काही समजूनच घेत नाहीस. एवढी काही मी बेअक्कल नाही आहे की मला कोणी इझिली उचलून बाहेर फेकून देईल. ऐश्वर्या म्हणते नीलला की तू तुझा विचार कर, तुझ्या भविष्याचा विचार कर. तुला ना घरात स्थान आहे ना कंपनीत स्थान आहे, सगळ्या ठिकाणी तू सेकंड ऑप्शनसाठीच आहेस.
त्यामुळे नील, तुझं जे स्थान आहे ते पूर्णपणे खाली होणार आहे. सो तू त्या गोष्टीवर पहिल्यांदा लक्ष केंद्रित कर. तेव्हा नील ऐश्वर्याला म्हणतो की ऐश्वर्या, तुझ्या 2 लाखाच्या स्टोरीचं काय? 2 लाख रुपये जे तू घेतलेस त्याबद्दल राजकुमार दादाने सर्व काही आईला सांगितलं आहे. ह्या गोष्टीमुळे आईने तुझं स्थान आधीच खाली केलेलं आहे. त्यामुळे तू स्वतःच्या स्थानावर लक्ष दे. कुणाचं स्थान खाली जात आहे हे तू लक्षात घे, मला सांगायची गरज नाही आहे. ऐश्वर्या नीलला म्हणते की माझं स्थान जे गेलेलं आहे ते मी पुन्हा मिळवणार आणि मिळवूनच राहणार, पण ज्याच्यामुळे जे गेलं स्थान माझं त्याला पण मी सोडणार नाही, त्याला पण या घरातून मी बाहेर काढणार. नील ऐश्वर्याला म्हणतो की राजकुमार दादा आहे जो आता सुधारतो आहे, तर तू त्याच्या वाट्याला अजिबात जाऊ नको, त्याला चांगलं स्वतःला डेव्हलप करू दे, तू त्याच्या वाट्याला जाऊन त्याच्या वाट्यात खोडा आणू नकोस. घरात सगळं जे काय आहे सुरळीत होत चाललंय, त्यामुळे ऐश्वर्या तू ह्याच्यामध्ये मिठाचा खडा टाकू नको, नाहीतर माझ्या इतकं वाईट कोणीच असणार नाही, असं नील ऐश्वर्याला बोलतो. त्यानंतर अमृता तिलोत्तमा दोघींसोबत संवाद करत असतात. त्याच वेळा राजकुमार तिथे येतो आणि त्यांचं ऐकतो. तिलोत्तमा म्हणत असते, अमृता बघ, आता जे स्थळ आलेलं आहे ते सर्वात उत्तम स्थळ आहे. मी मुलाची चौकशी वगैरे केलेली आहे, मुलगा खूप चांगला आहे, याहून चांगलं स्थळ तुला मिळणार नाही, त्यामुळे तू ह्याचा पुन्हा एकदा विचार कर, लग्नाचा विचार डोक्यातून काढू नकोस, असं तिलोत्तमा अमृताला पुन्हा पुन्हा सांगत असते आणि राजकुमार हे ऐकत असतो. तिलोत्तमा म्हणते, तू माझा विचार कर. हे सर्व राजकुमार ऐकतो आणि तिलोत्तमाची नजर राजकुमारच्या नजरेला भिडते आणि राजकुमार तिथे स्तब्ध उभा राहतो. आत्ता देवाभाऊला त्याच्या खबऱ्यांनी त्याची न्यूज दिलेली असते की ज्यांनी हल्ला केलेला ते गुंड आता त्याच रस्त्याने येत आहे. त्याचा मागोवा घेत देवाभाऊ त्याच रस्त्यावर उभा राहतो लपून. देवाभाऊ त्या गुंडांना बघून त्यांना सामोरा जातो आणि त्यांच्या बाईकची चावी काढतो आणि तिथेच उभा राहतो. तेव्हा ते गुंड म्हणतात, तू हमारे रास्ते में काय को आया भाई? देवाभाऊ ड्रेस कोडवर नसल्यामुळे गुंड त्याला ओळखत नाही. त्यामुळे गुंड त्याला म्हणतात, माझ्या गाडीची चावी मला परत कर, नाहीतर बघ. देवाला जवळून निरखून पाहताना ते जे गुंड आहे त्यांना समजतो की हा इन्स्पेक्टर आहे आणि ते बघून ते गुंड तिथून पळ काढतात आणि धावायला लागतात. गुंड पळत असतात त्याच वेळा देवाचा खबरी आहे तो त्याला लात आडवं घालतो आणि त्या गुंडाला पाडतो आणि त्या पाडल्यानंतर त्यांना देवाभाऊ तिथे जातो आणि त्यांना हा पकडतो आणि त्यांना विचारायला सुरुवात करतो आणि तसंच त्यांना गाडीत टाकून जेलमध्ये घेऊन जातो. त्यामुळे ते गुंड जे आहेत आता जेलमध्ये गेलेले असतात.
त्यानंतर घराच्या बाहेर नील राजकुमारला भेटतो आणि विचारतो की राजकुमार दादा, तू कुठे चालला आहेस? तर राजकुमार म्हणतो की मी गॅरेजवर चाललेलो आहे, त्याशिवाय मी दुसरे जाणार तरी कुठे? त्यानंतर नील म्हणतो की दादा, तू अशी कामं का करतोस? तेव्हा राजकुमार म्हणतो, अरे तू काय बोलतोस हे? ते कष्टाने मी गॅरेज उभं केलं आहे आणि तिथे काम करण्याचा मला पूर्ण अधिकार आहे. आता मी फक्त राजकुमार आहे, राजकुमार मेहेंदळे नाही. राजकुमार म्हणतो की रूपम कॉस्मॅटिक या कंपनीसाठी मी काही केलं नाही आहे, मी फक्त कष्ट केले आणि त्यांना फक्त साथ दिली, एवढंच मी केलं आहे. सर्व जे काही उभं केलं आहे ऐश्वर, ते सर्व काही आईबाबांनीच उभं केलेलं आहे. हे सर्व क्रेडिट मी त्यांनाच देतो, ह्याच्यात माझं काहीच नाही आहे, मी फक्त त्याच्यामध्ये कष्ट केलेत, एवढे बोलतो राजकुमार आणि निघून जातो. त्यानंतर तारा ही मॉडेलिंगच्या स्टुडिओमध्ये जाते, तिथे त्याचं फोटो सेशन चालू असतं. तेव्हा तारा बबलूला इनडायरेक्टली म्हणते की जे मला आवडतं ते काम मी आता करायला लागली आहे, मला खूप चांगलं वाटत आहे. बबलू तिला क्रॉस क्वेश्चन करतो पण ती त्याला टाळते. त्यानंतर तिचं व्हिडिओ शूटिंग, फोटो शूटिंग चालू होतं. त्यानंतर बबलू जो आहे तो फोटोग्राफरला विचारतो की तुम्ही ओळखता का या मॅडमना? तेव्हा फोटोग्राफर म्हणतो की यांना कोण ओळखणार नाही, आता तारा वझे आहेत, ज्या की खूप मोठ्या सिंगर म्हणून फेमस आहेत, ह्यांना सर्वजण ओळखतात. मी त्यांचा खूप मोठा फॅन आहे आणि या खूप छान गातात, त्यामुळे या सर्वांच्या चाहत्या आहेत. त्यानंतर तारा म्हणते की अरे बबलू, जे काम आपण करायला आलो ते आपण करूया. नंतर ती म्हणते की मी गाते हे फक्त मॉमसाठी, मॉडेलिंग करणं हे माझं स्वतःचं स्वप्न आहे. त्यानंतर तिलोत्तमा जी आहे ते चंद्रकांत रावांकडे येते आणि चंद्रकांत तिथे बसलेला असतो. त्याला म्हणते ती की अमृताने दुसऱ्या लग्नाला नकार दिलेला आहे, तिला हे काही सध्या तरी मान्य नाही. तेव्हा चंद्रकांत तिला म्हणतो, अगं ठीक आहे ना, ह्याच्यात एवढं काही आहे? तिलोत्तमा म्हणते, आता माझीच मला लाज वाटते, आपलंच नाणं जे आहे ते खोटं निघालेलं आहे. तिलोत्तमा म्हणते की आपण ज्या मुलाला जन्म दिला त्यानेच आपल्यासोबत असं केलं, धोका दिला आपल्याला. तुम्हाला काय वाटतं, हे सगळं काही खरं चाललेलं आहे का? राजकुमारचा हा डावसुद्धा असू शकतो, तो नाटकसुद्धा करू शकतो हे सर्व करण्याचा. तुम्हाला सर्वांना कसा काय एवढा त्याच्यावर विश्वास बसलाय मलाच कळत नाही आहे, असं तिलोत्तमा चंद्रकांतला बोलते. त्यानंतर देवाभाऊ जो आहे तो तिलोत्तमा मॅडमला फोन करतो आणि त्यांना गुड न्यूज देतो की मारेकऱ्यांपैकी एक जो गुंड आहे तो सापडलेला आहे. त्यानंतर तिलोत्तमा खुश होते आणि त्याला विचारते की त्याच्यामधल्या गुंडाने कोणी कबुली दिली का, काही सांगितलं का? तेव्हा देवाभाऊ म्हणतो की अजून तरी काही ते बोललेले नाही आहेत. देवा म्हणतो की त्याला आता पोलिसांचा दर्जा दाखवलेला नाही आहे, ते दाखवल्यावर तो आपलं तोंड खोलेल, त्यानंतरच सगळ्या गोष्टीची आपल्याला शहानिशा करता येईल. देवाभाऊ म्हणतो की गुंड सापडला, ही गुड न्यूज द्यायला तुम्हाला फोन केला होता, बाकी सगळं आपण नंतर बोलूच. तिलोत्तमा म्हणते की तो गुंड कबूल आला की मला तात्काळ समजव.
त्यानंतर सावली जी आहे ती अमृताजवळ येते किचनमध्ये आणि अमृताला सांगते की राजकुमार दादांनी त्यांच्या कंपनीमध्ये काम करण्यासाठी नकार दिलेला आहे. ते स्वतः आता गॅरेजवर जाऊन वर्करचं काम करतात, गॅरेज सांभाळतात, त्यामुळे तुम्ही आता विचार करा. त्यानंतर हे ऐकून अमृताला चक्कर येते. अमृताला आलेली चक्कर पाहून सावलीला लगेच राहवत नाही, ती तिला धरते लगेच आणि साईडला आणून बसवते आणि तिला एक ग्लास पाणी प्यायला देते. त्यानंतर ती तिला विचारते की कशामुळे तुम्हाला चक्कर आली? तेव्हा अमृता म्हणते, काही नाही गं, आज उपवास होता त्यामुळे ही चक्कर आलेली आहे. अमृता म्हणते, सारंग आणि ह्यांच्यावर ज्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशी एकादशी होती ना? तेव्हा सावली अलगद आन्सर देते की हां, त्या दिवशी एकादशी होती. तेव्हा अमृता म्हणते की तुझ्या विठुरायानेच ह्या दोघांना कसं काय वाचवलं? तर सावली म्हणते, वाचवलं ते पण विठुरायाच्या रूपात. त्यानंतर सारंग आणि सावली बाहेर गेलेले असतात. सावली सारंगला म्हणते की सारंग सर, मला लवकरात लवकर घरी सोडा, जेणेकरून मी अमृता वहिनींना मदत करेन, कारण सकाळी अमृता वहिनींना चक्कर आलेली होती. तेव्हा सारंग म्हणतो, अगं सावली, एवढं काय त्याचा विचार करतेस, आपण बाहेर जेवूनच जाऊया. तेव्हा सावली म्हणते की सारंग सर, तसं नाही, मी जर घरी गेली नाही तर अमृता वहिनीला सर्व काही काम करावं लागेल, ह्याची मला चिंता वाटते. त्यानंतर अमृता जी आहे ती किचनमध्ये असते, तिला तिथे चक्कर येते. चक्कर येताना राजकुमार तिला बघतो आणि ती जेव्हा पडायला येते तेव्हा राजकुमार तिला धरतो, तिला उचलतो आणि लगेच तिला हॉस्पिटलला घेऊन जायला निघतो. तेव्हा तिलोत्तमा त्यांना बघते आणि ती ओरडते, अमृता काय झालं? त्यानंतर दोघेही बाहेर येतात, त्यासोबत चंद्रकांतही बाहेर येतो. त्यानंतर चंद्रकांत जो आहे तो सावलीला फोन करतो आणि सर्व काही जे आहे ते सांगतो.